असं जरा सोयीनं वागा. आपल्याला हे सांगाय करता बाबा आले आहे. गर्व करू नका. गर्व धरल्या पुरुषाशी मी असा क्षण मोर तर काही पण शनी त्याच्या माग
लागेल.
त्याचा सत्यानाश करीत पण माग सर सगळ्या पै शनीला लई आहे. शनी म्हणलं का थर काटाय देवाला देवा लागलं तर आपली काय मात. पण आखीर शनी आला ईश्वराशी क्षणेक लपला कैलास. कैलासाला लपून बसावं लागलं, एवढं शनीचा प्रताप आहे.
सामर्थ्य
पण हा कोणाला गर्व धरल्या पुरुषाशी मी असाच शनी. ज्याच्यापाशी गर्व आहे की शनी खेळायला गर्व धरू नका, नाही तर साडी साठी लागेल बरं का. साडी साठी लागल म्हणजे काय गर्व होत खराटा फिरतो. साडी साती लागली तर माणसाने काहीच करू नये, करायला गेलं तर ते उलट होत.
उलट
तर या करताना गर्व धरू नका. गर्व धरल्या पुरुषाशी मी असाच शनी. जे गर्व धरतो त्याचा शनी खेळल्याशिवाय ही शनी म्हणजे फार मोठी वस्तू आहे.
राहणार नाही.
शंकराला शरण जा, ग्रह भूत पिशाचा जे दुरा त्रैलोक्य विचार दुरादासु हे पळून जातील, राहणार.
त्रैलोक्य चरंती पलायन्ते नाही.